उपस्थित असलेले आणि मला वाटतं आटपाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या वतीनं दुसरा उमेदवार जाहीर झाला आज. ते मोठे खूप आधीपासून उमेदवार जाहीरच होता आणि त्यांचं काम चालू आहे, पण अर्ज भरायच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आज आटपाडी तालुक्यामध्ये या गटामध्ये आपल्या आदरणीय जयदीप भाई यांचं उमेदवारी आज घोषित करतोय. एकाच गोष्टीची चिंता मला सगळ्यांना होती, मी काय व्यासपीठावर सगळ्या लोकांची नावं घेणार नाही. चिंता एवढीच होती की जयदीप भैया, तुम्ही शिवसेनेच्या चिन्हावरती उभा राहायला तयार होणार का? आणि त्याला दोन कारण आहेत. गेले अनेक वर्ष दिवस चांगले असताना आणि वाईट दिवस आल्यानंतर सुद्धा तुम्ही काँग्रेस पक्षाबरोबर एकनिष्ठ राहिलेले तुम्ही कार्यकर्ते आहात. तुम्हाला मोहन काकांची शिकवण आहे. त्यामुळे अध्यक्षांना मला एकाच गोष्टीचं टेन्शन असायचं, सगळं खरं आहे पण आमचा बाण घेणार का तुम्ही? आणि मला अध्यक्ष म्हणले पाहिजे ना एकदा तुम्हाला बोलावं लागतं. मग काल आम्ही सगळे एकत्र बसलो आणि सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केल्यानंतर आम्ही जयदीप भैयांना विनंती केली की आपल्याला या निवडणुकीला विजयापर्यंत पोहोचायचं असेल, मी काय कुठल्या पक्षाला कुठल्या चिन्हाला नावं ठेवणार नाही, पण तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर वरपासून खालीपर्यंत पॅनेलमधल्या सगळ्या उमेदवारांचं चिन्ह एकसारखं असावं या हेतून आम्ही त्यांना विनंती केली की आपल्याला धनुष्यबाण घेतलं तर सर्वांना सोयीच होईल आणि त्यांनी मान्य केल्याबद्दल तुमचं मनापासून मी माझ्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
त्यांच्या नेत्यांची परवानगी घेतल्यावर
आणि मला काय करायचं, घेतलं असेल तर मदत केली
मी घेतल्या ना, मी त्यांना भेटून जबाबदारी घेतली सगळी.
तरी सुद्धा मला त्यांचा फोन जरा बसायला लागते म्हणून तुम्ही आता बसा सांगितलं म्हणून मला काय सांगू नका, कारण मी अनुभव त्यांना सांगितला की आता जे विटा नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये एका व्यक्तीला 3 मतदान करायचे होते, एक नगराध्यक्ष पदाचं आणि 2 नगरसेवक पदाचे. आणि ज्यावेळेला मतदान झालं आणि निकाल परत थोडासा आमचा लांबला, निकाल लांबल्यानंतर आता काही कामच नव्हतं, बरेच दिवस तीच चर्चा, तुझं कसं माझं कसं कुणाला कसं झालं असेल, मग क्रॉस झाला असेल, असं झालं असेल, तसं झालं असेल. भैया अत्यंत शिकलेल्या व्यक्तीबरोबर मी चर्चा केली सगळ्या त्या शहरातल्या आणि त्यांना विचारलं की तुम्ही किती लोकांना मतदान देताना नाव वाचून मतदान केलं.
तर त्या सगळ्या लोकांनी सांगितलं, मला असं वाटतं की 95% लोकांनी उट्या शहरातल्या, शिकलेले असू द्या, शिकलेले नसू द्या, महिला असू द्या, वृद्ध असू द्या, कुणीही नाव वाचलेलं नव्हतं. चिन्ह बघितलं आणि मतदान केलं. तेवढं एकच कारण आहे, मी तुम्हाला विनंती केली की वेगळं चिन्ह घेण्यामध्ये फारसा अर्थ नाही, कारण त्याचा थेट परिणाम हा मतदानावरती होत असतो. लोक, कारण आपल्यासारखा माणूस सुद्धा मशीनवरती गेला की गडबडतो आणि मग तिथं परत दोन नावं शोधा, मग ते नावं शोधून असं होत नाही. त्यामुळे तुम्ही चिन्ह हे घेणं अत्यंत महत्वाचं होतं. पक्षाच्या बाजूने भूमिका मांडण्याची जबाबदारी अध्यक्षांनी त्यांच्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी कुणावरती टीका टिप्पणी करणार नाही. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे काय आपल्या प्रत्येक निवडणुकीला जरी काही लोक आपल्या विरोधात असले तरी सुद्धा आपली नैतिक जबाबदारी म्हणून प्रत्येक गावाला काम देण्याची भूमिका घेऊन अगदी याही गावाला किंवा ह्या जिल्हा परिषदेच्या गटातल्या सगळ्या गावांना आपण प्रत्येक वेळेला विकास निधीने काम देण्याचा प्रयत्न केला. 10 दिवसापूर्वी आपण अनेक विकास कामांचा नारळ फोडला होता. त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये की भविष्यामध्ये असं काहीतरी घडेल असं नव्हतं, पण दुर्दैवानं काही लोक अपेक्षित नसताना आपल्याला त्या ठिकाणी सोडून गेली, पण हरकत नाही. मी जाणाऱ्यांना काही म्हणणार नाही, काय त्यांचं माझं अजिबात माझं त्यांचं बांधायला बांध नाही, वाटायला वाटलं त्यांना कदाचित वाटलं असेल काहीतरी ते गेले असतील. फक्त समोर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी एक विनंती आहे, राजकारणामध्ये काम करत असताना मी यापूर्वी पंचायत समिती जिल्हा परिषदला काम केलेला कार्यकर्ता आहे. योगायोगानं आज ज्या दोन व्यक्तींचं नाव ह्या दोघांनी सतत घेतलं, कैलासवासी भाऊंचं नाव घेण्याचा प्रयत्न झाला आणि परत मोहन काकांचं पण नाव घेतलं. पंचायत समितीला काम करत असताना ज्या खुर्चीवरती अनिल भाऊ बसले होते त्याच खुर्चीवरती बसण्याचा योग मला पंचायत समितीच्या काम करत असताना आला होता. आणि योगायोगानं जिल्हा परिषदला गेल्यानंतर ज्या खुर्चीवरती मोहन काका बसले होते त्याच खुर्चीवरती मला बसण्याचा प्रसंग आला. आणि उपाध्यक्ष झाल्यानंतर तुमच्या कार्यक्रमाला बहुतेक काकांना आठवत असेल, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमात मी सांगितलं होतं की प्रत्येक वेळेला काम करत असताना, म्हणजे भाऊ सुद्धा आमचे जिल्हा परिषदमध्ये काम केलेले व्यक्ती होते आणि भाऊनी त्यांच्या म्हणजे ज्या वेळेला निकाल आला अध्यक्ष, थोडंसं पार्श्वभूमी मी सांगणार आहे, जिल्हा परिषद निकालाला 3 सीट आपल्या आल्या होत्या, 28-28 वरती भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी थांबलं होतं. आपण तिघं जिकडे जाऊ तिकडे सत्ता स्थापन होणार होती. आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं त्यावेळेला मला प्रस्ताव दिला होता की तुम्ही अध्यक्ष व्हा. मी ऐकलं होतं फक्त कानानं, मी असं त्यावेळेला भाऊ निर्णय करत होते, मला लय आनंद झाला होता.
मी ते असं माझ्या डोक्यात लाल दिवा, आता आपल्याकडे गाडी येणार, मी जिल्हा परिषद अध्यक्ष होणार, ह्या मूडमध्ये मी गेलो होतो पूर्ण. आणि त्यावेळेला भाऊनी असं सांगितलं की तो निर्णय मी आणि त्याला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, बिनशर्त पाठिंबा दिला भाऊनी. आणि त्यांना असं सांगितलं होतं की टेंभू योजनेचं काम माझं राहिले, 2016 सालचा विषय हा, की सगळ्या योजना सहाव्या टप्प्याचं काम हे सगळं तुम्ही पूर्ण करून द्यायचं, कुठलंही पद माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला मुलाला काही द्यायची आवश्यकता नाही, आमचा तुम्हाला बिनशर्त पाठिंबा राहील. आणि त्यांनी ते मान्य केलं, काम करून देतो म्हणून सांगितलं आणि भाऊ परत आले. म्हणजे मी एकदम अध्यक्षावरनं सदस्यावरती आलो. तिथं काही लोकांनी वाद घातला भाजपच्या आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांच्या मुलाला अध्यक्ष करत होते आणि अध्यक्ष करत असताना त्यांनी ते नाकारलंय, किमान आपण उपाध्यक्ष करूया म्हणून त्यांनी मला उपाध्यक्ष करण्याचा निर्णय घेतला. उपाध्यक्षाचं केबिन दुसऱ्या मजल्यावर होते, बरोबर ना अध्यक्ष? इतकं सुंदर केबिन आहे, तुम्ही जाऊन बघितलं तर एकदम बेस्ट केबिन, एकदम भारी केलं होतं. मला भाऊनी ज्यावेळेला निवडी झाल्या त्याला मला कानात येऊन सांगितलं की खालचं चेंबर घ्यायचं, म्हणजे एकदम साधं चेंबर आहे, त्याला नुसतं गोल टेबल होता आणि बसायची व्यवस्था होती आणि एक अँटी चेंबर होती. मी अधिकाऱ्यांना सांगितलं मला खालचं चेंबर पाहिजे. त्या अधिकारी मला सांगायला नाही नाही एवढं चांगलं चेंबर आहे, आता बांधलं, एसी आहे, असं आहे तसं आहे. म्हणलं हो मला खालचं चेंबर आहे. त्यांनी ती पाठी माझीवरनं काढून आणली आणि खालच्या चेंबरला ती पाठी बसवली, सगळ्यांना अध्यक्षांना त्यांच्या खुर्चीवरती बसवलं आणि उपाध्यक्ष म्हणून मला निवड झाल्यानंतर सगळे नेते मंडळी जिल्ह्यातली मला त्या खुर्चीवरती बसवायला आली. भाऊ काय आले नव्हते त्याला खुर्चीवरती बसवायला. मला ते औपचारिकरित्या त्यांनी खुर्चीवर बसवलं, सत्कार केला, निघून गेले. सगळी लोक गेल्यानंतर मला भाऊ तिथे भेटायला आले, सत्कार करायला आले नव्हते. म्हणून तो स्वभाव काय मला माहित होतं, त्यांनी कधीच सत्कार केला नाही माझा. पण त्यांनी खुर्चीजवळ मी उठून उभा राहिलो आणि खुर्चीजवळ आल्यानंतर त्यांनी एकच गोष्ट सांगितली की या ठिकाणी काम करत असताना, निर्णय करत असताना, सही करत असताना एका गोष्टीचं भान आयुष्यभर ठेवा की आपला बाप या खुर्चीवरती बसला होता. म्हणून भाऊ त्या चेंबरला बसायचे म्हणून मला त्यांनी त्या चेंबरला आणलं होतं. हे सांगण्याची पार्श्वभूमी एवढंच आहे की त्याच्यानंतर प्रत्येक वेळा निर्णय घेत असताना त्या गोष्टीचं भान जबाबदारी ठेवून आम्ही निर्णय करण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला सगळ्या आटपाडीच्या लोकांना माझी एक विनंती आहे, भाऊंच्या पश्चात तुम्ही मला एक संधी दिली आणि त्या संधीचं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, अत्यंत प्रामाणिक काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता जरा भीती वाटायला, अध्यक्ष म्हटले की जो मनापासून काम करतोय, जो प्रामाणिक काम करतोय,
लाईफ नाही हो.
आणि मी परत विचार केला रात्री आपण पहाटे 4ला झोपलो आणि 6 उठून कामाला लागलो. काल रात्री जेवले, अजून जेवलेलं नाही. तुम्ही जेवायला म्हणून सांगताय असं नाही, पण ही सगळं जर बघितलं तर आपण सुद्धा त्याच वळणावर आहे का काय? पण त्याच्यापेक्षा महत्वाचं काय, तर ती जबाबदारी म्हणून काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तुम्ही मला एक संधी दिली, अनिल भाऊंच्या पश्चात तुम्ही सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, न भूतो न भविष्यातील निवडणूक झाली, आपल्यातले आपसातले मतभेद सगळे विसरून तुम्ही पार्टी असून सगळे माझ्याबरोबर तुम्ही उभा राहिला. तुम्हाला आटपाडीतल्या तमाम लोकांना, ह्या खरसुंडीतल्या या जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की एक संधी तुमची आपला नैतिक अधिकार आहे, एकदा संधी जयदीप भैयाला द्यायला लागते आपल्याला. आणि तुम्ही सगळे शेवटी असं आहे, काय जरी अध्यक्ष म्हणले की आम्ही टगे नाही टगे नाही, असं नाही, जरा तर आहेच काय त्याशिवाय चालतंय का? हा जरा आम्ही आता भांडत नाही. आधी काल सुद्धा सांगितलं की कालच्या आमच्या भाषणात सगळ्यांनी सांगितलं की आता त्याला त्याला फोन आहे, पाय मोडतो पाय मोडतो. म्हटलं आपण काय पाय मोडतो ह्याला थांबवू शकत नाही, जास्तीत जास्त काय करू शकतो? खूप पाय मोडत असतील तर पाय दोष करा, दवाखाना आपण तिथे काढू म्हणतो जिल्हा परिषदेच्या वतीने. ह्याच्यापेक्षा वेळ काय? आणि गोड बोलून संपवा म्हणलं ना, जसं आम्ही संपलं निवडतात, गोड बोलून गोड बोलून गोड बोलून गोड बोलून संपवला, तसंच इथं करा म्हणलं. तर तुम्ही सगळे जर बघितलं आम्ही राजकारणी व्यासपीठावरती बसलेली, हे सगळ्यात सज्जन जयदीप भैया लक्षात, हे तर मान्य करण्यासारखं आहे. मागच्या वेळेला त्यांनी नशिबाने त्यांना उमेदवारी मिळाली, त्यांनी त्यांचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्यांना पराभूत व्हावं लागलं, ते त्याच्यापासून बाहेर होते. पण आपण त्यांना संधी दिली, त्यांनी काम करू शकले का हे बघण्याचा प्रश्न आहे. आणि त्याच्याही पेक्षा राजकारणामध्ये आपला नेतृत्व, आपला जो नेता असतो तो कसा असावा ह्याचं उत्कृष्ट उदाहरण जयदीप भैया लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की सगळं बाजूला ठेवा. यापूर्वी आपण त्यांना संधी देऊ शकलो नाही, कदाचित काय चुका घडल्या असतील, काय आमच्याकडून चुका घडल्या असतील, सगळ्या गोष्टी घडल्या असतील, ते सगळं पाठीवरती टाकून एक संधी मोहन काकांच्या पश्चात आपल्याला जयदीप भाईंना द्यावी लागते. ही विनंती आम्ही तुम्हाला फक्त या ठिकाणी करायला लागलो. त्या जागेचं वैशिष्ट्य आहे ते मला आठवते, 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला जयदीप भैया तुमच्या सगळ्या गटाचा पाठिंबा पाहून याच ठिकाणी झाला होता, भाऊ विजय झाले होते. परत 2024च्या निवडणुकीला मला तुमचा पाठिंबा याच ठिकाणी झाला होता. आता तो सगळा पाठिंबा आम्ही एकदाच तुम्हाला द्यायला लागलो. त्या दोन्ही वेळचा पाठिंबा तुम्हाला या निमित्तानं द्यायला लागलोय. परत फक्त चुकलं काय, मी अध्यक्ष शेजारी द्यायला बसलो, आमच्या अध्यक्षांनी पण आमच्या तालुका प्रमुखांनी चूक दुरुस्त केली, म्हणजे त्यांना मध्ये घ्या, म्हणजे आता बरोबर आहे, आता आपली जबाबदारी आहे, नुसतं आपण उमेदवार देतोय असं नाही, तर आता चिन्हाचा उमेदवार देतोय, त्यामुळे म्हणजे दोघांच्या मध्ये बसा, दोघांच्या मध्ये बसले जरा सेफ वाटेल. म्हणजे काय शंका कुशंका समजा माझं चुकलं तर अध्यक्ष आहेत, अध्यक्षांचं चुकलं तर मी आहे, ही दुरुस्ती करायसाठी सुद्धा तुम्हाला आम्ही दोघांनी मध्ये घेतलेलं आहे. फक्त विनंती एवढीच आहे की गाफील न राहता राजकारणामध्ये मी विधानसभेला पण सांगत होतो की माझं तत्व आहे, एक गृहीत धरून कधी राजकारण करायचं नसतं की सगळं चांगलं आहे सगळं चांगलं आहे म्हणजे की घोटाळा झाला लक्षात.
टक्केवारी जर सांगितलं कोणी 80% मतदान, 70% मतदान, माझा विश्वास. तुम्हाला विनंती एवढीच आहे की प्रत्येक क्षणाला असं आपल्याला वाटलं पाहिजे की आपण आजही कमी पडतोय आणि ह्या 14-15 दिवसामध्ये आपली भूमिका, आपलं चिन्ह, आपला उमेदवार त्या गावातल्या प्रत्येक कुटुंबातल्या सदस्यापर्यंत पोहोचवणं, आपली भूमिका पोहोचवणं, केलेलं काम पोहोचवणं, निश्चितपणे जर आपण ह्या सगळ्या लोकांनी एवढे 14-15 दिवस जर थोडा वेळ जयदीप भाईंसाठी काढला, दोन्ही पंचायत समितीच्या उमेदवारांसाठी जर आपण वेळ काढला, तर मला खात्री आहे या वेळेला तुमच्याला या जिल्हा परिषद गटामध्ये तुम्हाला कोणी पराभूत करू शकत नाही, एवढा आत्मविश्वास मात्र माझ्यावर आहे. ही जबाबदारी मात्र आपल्याला घेऊन सगळ्यांना करावं लागेल. पंचायत समितीचे उमेदवार तुमचे ठरल्यानंतर जयदीप फक्त विनंती एवढीच आहे, तुम्ही उद्या अर्ज भरताय, तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा आहेत. फक्त एक सांगतो तुम्हाला भैया, तुम्ही फार शांत आहे, ते शांत स्वभावात असू द्या, कष्टात फक्त नको. काही नाही, माझं असं मत आहे, तुम्हाला पेलते का बघा, काय फार भाषणानं परिणाम होत नसतो माणसांच्यावर, माणसांना भेटणं खूप महत्वाचं असतं. तुम्हाला शक्य असेल तर ह्या जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावामध्ये तुम्हाला घरटोवर करता आलं प्रयत्न करा, कारण शेवटी असं आहे तुम्ही
काकांचा मुलगा म्हणून सांगा आणि दर्शन घेऊन ये.
हा नुसतं जाऊन पाय पण मी पंचायत समितीला घरटुकर केले, जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलो होतो. मी जिल्हा परिषदला 21 गावामध्ये घरटुकर गेलो होतो. माझ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला कधीही सभा झाली नाही, कुठेही कोपरा सभा झाली नाही. सकाळी 7ला चालू, रात्री 11ला बंद चालायचं. सकाळी सुरुवात करताना 200 असायचं, रात्री दोघंच असायचं आम्ही. फक्त माहिती असलेला माणूस एक असला नाही, ही घर अमुक एवढं असलं की बास झालं, काय गर्दी लागत नाही, काय लागत नाही, काय पॉम्पलेट वाटायला फक्त एक माणूस आपल्यावर ठेवायचा. पण जर तुम्ही पोहोचू शकला तर ती पोहोचणे कष्टाची जबाबदारी मात्र बाहेर तुमच्या. आमचं काय शेवटी तुम्हाला कार्यकर्त्यांना विनंती आहे, मी एक सभा करून आम्ही दोघं अध्यक्ष मी निवडून जाईन आणि एकदा येईन दुसऱ्यांदा येईन, त्याच्यापेक्षा जास्त मला येता येणार नाही. ती जबाबदारी त्या गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला घ्यावं लागेल की आपणच उमेदवार आहे आणि आपला उमेदवार त्या घरात पोहोचायला पाहिजे, ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. जसं माझ्या निवडणुकीत झालं तशी निवडणूक तुम्ही जयदीप भैयांसाठी आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांसाठी करावी एवढीच अपेक्षा तुम्ही त्या ठिकाणी करावी. मी टीका टिप्पणी अजिबात करणार नाही.
हां बोल.
काम काल आमच्या एक मेळावा त्या ठिकाणी झाला होता जयदीप भैया, आमच्या कोणी भाषण केलं होतं, 108 कामं शोधून काढलेली.
अरे मी बाहेर आहे, घरी नाही मी. मी घरात नाही आहे, मी बाहेर आहे.
पिंपरीमध्ये नितीन आमच्या भाषण केलं होतं, पिंपरीतल्या नितीन कदमनं भाषण केलं. त्यानं भाषणात असं सांगितलं की नगरपंचायतला नगराध्यक्ष पदाचा पराभव झाल्यानंतर रागापोटी काय केलं, तर त्यानं पिंपरीमध्ये झालेल्या कामांची यादी काढली, आपल्या आपल्या पार्टीमार्फत झालेली 108 कामं काढली त्यानं बाहेर
10 वर्षांनी.
त्या 10 वर्षात. आणि मी त्यांना उलटा प्रश्न विचारला, 10 वर्षात पलीकडल्या पार्टीकडनं काय झाले? म्हणलं एकही काम झालं.
तरी सुद्धा म्हणलं आपल्याला असं. परत त्यानं काय काय सांगितलं आम्हाला, आता हे जर खरं सांगायला नाही पाहिजे. बारसं असलं आपलीच पार्टी, लग्न असलं आपलीच पार्टी, कसलाही.